आता एक नवीन घोटाळा अध्यक्षमध्ये या सरकारने केलेला आहे, तो म्हणजे डांबर घोटाळा. सरकारमधील लोकांनी रस्त्यावर वापरलेल्या जाणाऱ्या डांबरामध्ये भ्रष्टाचार करून सरकारचं तोंड काळं केलं असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. या कंपनीने अशा प्रकारची शेकडो कोटीची कामं घेतलेली आहेत आणि पैसे काढलेले आहेत. रत्नागिरी जिल्ह्यातले अनेक अधिकारी देखील यात सामील आहेत आणि तेही या भ्रष्टाचाराला तेवढे जबाबदार आहेत.
विधानसभा निवडणुका तोंडावर येऊन ठेपलेल्या असताना विधानसभा अधिवेशनात विरोधकांनी सरकारची चांगलीच कोंडी केल्याचं चित्र आहे. जयंत पाटलांनी अधिवेशनामध्ये डांबर घोटाळा उघडकीला आणत सत्ताधाऱ्यांना चांगलंच कोंडीत पकडलंय. जयंत पाटलांनी आरोप केलेला डांबर घोटाळ्याचं प्रकरण नेमकं काय आहे आणि जयंत पाटलांनी नेमके काय आरोप केलेत जाणून घेऊ पुढच्या काही मिनिटांमध्ये. सरकारमधील मंत्र्यांच्या वरदहस्ताने डांबराच्या बिलातून शेकडो कोटी रुपये उकळल्याचा गंभीर आरोप शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष आमदार jayant patil यांनी शुक्रवारी विधानसभेत पुरवणी मागणीवरील चर्चेदरम्यान केला.
अध्यक्ष महोदय, दुसरा एक महत्वाचा प्रश्न बांधकाम विभागात आहे. खरं म्हणजे बांधकाम विभागाच्याही मागण्या आज आहेत. अध्यक्ष महोदय, आता अनेक घोटाळे, गणवेश घोटाळा, आणखीन कुठले घोटाळे, उंदीर घोटाळे आपण ऐकतो. आता एक नवीन घोटाळा अध्यक्ष महोदय या सरकारने केलेला आहे, या सरकारच्या काळात झालेला आहे, तो म्हणजे डांबर घोटाळा. अध्यक्ष महोदय, रत्नागिरी जिल्ह्यात एक कंपनी आहे. ही कंपनी रत्नागिरी जिल्ह्यातील सगळी कामं ह्यांनाच मिळतात. एटी पर्सेंट कॉन्ट्रॅक्ट निघाले की हेच घेतात आणि आपल्या सरकारमधल्या लोकांशी संबंधित आहे ही मंत्री कमिटी, ती कंपनी. आणि त्यामुळे अध्यक्ष महोदय, बांधकाम विभाग, सार्वजनिक बांधकाम विभागाचं काम ह्यांनाच, एम I D सीचंही काम ह्यांनाच, नॅशनल हायवेचे कामही ह्याला, आपलं आपल्याला माहिती आहे कॉन्ट्रॅक्टमध्ये तुम्ही कॉन्ट्रॅक्टिंग हा तुमचाही एक अंग आहे. त्यामुळे एका माणसाला भावाच आहे, भावाच बंद केलं.
माझा नाही साहेब, माझा नाही आहे आता, नाही जुनं होतं, आता मी बंद केलंय.
प्रेमानं मी काय तुमच्यावर टीका नाही करत, पण म्हणजे मला हे सांगायचं की कॉन्ट्रॅक्ट मिळवणं किती अवघड असतं, पण एकाच माणसाला इथं कॉन्ट्रॅक्ट एवढी मिळालेली आहे. ते बिल्डर आहे, ते कॉन्ट्रॅक्ट घेत नाहीत, ते रॉंग नंबर तुमचा, ते यांना सांगा, ते ते कॉन्ट्रॅक्ट घेत नाहीत.
आर डी सामंत कन्स्ट्रक्शन नावाची कंपनी रत्नागिरी जिल्ह्यातल्या अनेक शासकीय कामांचे कंत्राट घेते. एका मंत्र्याचे सगळे सोयरे या कंपनीमध्ये आहेत. या मंत्र्याच्या वरदहस्तामुळे या कंपनीने सार्वजनिक बांधकाम विभाग, M I D C, national highway या विभागांमधील कामे घेऊन घोटाळा केल्याचा गंभीर आरोप jayant patil यांनी केला आहे.
अध्यक्ष महोदय, मी एक दोन तीन कामांचा उल्लेख करतो. ह्या कंपनीनं सार्वजनिक बांधकाम विभागामार्फत रत्नागिरी येथे रेवस रेड्डी रोडचं रुंदीकरण आणि डांबरीकरणाचं काम केलं. सागर साहेब, हे फार ऐकण्यासारखी स्टोरी आहे. म्हणजे काही काही पैसे कसे बनवतात, नॉलेज घेणं महत्वाचं आहे. शेवटी प्रत्येक भ्रष्टाचारातनं नवं नवं लोक शिकत असतात.
त्यामुळं रुंदीकरण आणि डांबरीकरणाचं काम केलं. या कामासाठी वापरलेल्या डांबराच्या बिलाचा नंबर आणि Ratnagiri M I D C पाणीपुरवठा योजनेअंतर्गत अप्रोच रोड ते जॅकवेलपर्यंत जाणाऱ्या डांबरी रस्त्याचं नूतनीकरण, दोन कामं, एक रेवस रेड्डी रोडचं आणि इकडे Ratnagiri M I D C पाणीपुरवठा योजनेअंतर्गत अप्रोच रोड ते जॅकवेलपर्यंतच्या जाणाऱ्या डांबरी रस्त्याचे नूतनीकरण, या दोन्हीसाठी डांबर जे वापरलं त्या डांबराच्या बिलाचा नंबर एकच आहे. बिलाचा नंबर आहे B P C L four five eight two one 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 zero four four. ते आहे, ते चेक करून माझ्याकडे बिल कॉपी तुम्ही हे म्हणाल आणि तुम्हीच पुढे बसलेले असाल, प्रत्यक्ष मंत्री बसलेले नसतील याची खात्री असल्यामुळं हे ते तो मुद्दा राहिलाच. हे नगरविकास विभाग कुणाकडे आहे? तुमच्याकडे कुणाकडे आहे? सीएम साहेबांच्याकडे. म्हणजे राज्यमंत्री काय नेमलाय की नाही? नेमलेलाच नाही, <laughs> विषयच नाही. तुमच्या खात तुमच्या पक्षाला काय राज्यमंत्रीपद मिळालेलं दिसत नाही याच्यात. परत सार्वजनिक बांधकाम विभागाचे मंत्री कोण आहे? जलसंपदा, आदिवासी विकास, बरं ठीक आहे, मी शेवटी बोलतो, ते माझ्या भाषण होईपर्यंत येतील. म्हणजे अध्यक्ष महोदय, माझ्याकडे बिलं आहेत, या बिलामध्ये एक सेम बिल, हे बिल एका भारत पेट्रोलियम कॉर्पोरेशनचं एक वापरलंय पीडब्ल्यू डी मध्ये आणि तेच बिल हे एम I D C मध्ये वापरलेलं आहे. सेम बिल, बिलाचा नंबर जो आहे four five eight two one six five two one zero, अशी बरीच बिल आहेत. मी एक उदाहरण सांगितलं. आणि अध्यक्ष महोदय, त्यामुळे मला आपणाला हे सांगायचंय की हे पहिलं उदाहरण आहे यातलं की एकाच बिल. दुसरं उदाहरण सांगतो, नेवरे भांडारपोळे रोड हे बांधकाम खात्यानं रस्ता रुंदीकरण ब्लॅक टॉपिंगच्या कामासाठी वापरलेलं केलंय. त्याच्याच बरोबर एम I D C अंतर्गत रत्नागिरी पाणीपुरवठा योजना अंतर्गत हार हारचेरी जॅकवेल पर्यंत जाणारा अप्रोच रस्ता पुनर्डांबरीकरणाचे केलेल्या कामाचे डांबराच्या बिलाचा नंबर, हे दोन्ही कामाचा बिलाचा नंबर एकच आहे, B P C L four five eight two one six five two one zero. म्हणजे या दोन्ही कामासाठी देखील एकच डांबर बिल वापरून पैसे काढण्याचं काम झालं.
या कंपनीने केलेल्या काही कामांची उदाहरणे देताना jayant patil यांनी कंपनीने सार्वजनिक बांधकाम विभागामार्फत रत्नागिरी येथे रेवस रेड्डी रोडचे रुंदीकरण आणि डांबरीकरणाचे काम केले अशी माहिती दिली. याशिवाय नेवरे भंडारपुळे या रस्त्याचे रस्ता रुंदीकरण, ब्लॅक टॉपिंग करण्यात आले. या दोन्ही कामांमध्ये जी बिलं वापरण्यात आली होती त्याच बिलांचे नंबर इतर ठिकाणी वापरून पैसे काढण्याचे काम झाले असा आरोप जयंत पाटलांनी केला आहे.
यात महत्वाची बाब म्हणजे अध्यक्ष महोदय, टेंडरमधील अटी व शर्तीनुसार ज्यावेळी अभियंता डांबराचा वापर दाखवतो त्यावेळी ठेकेदाराने दिलेल्या ओरिजिनल बिलावर क्रॉस करून कार्यालयाचा सही शिक्का मारून त्याची झेरॉक्स ठेकेदाराला इतर लेखा ठेवण्यासाठी परत द्यायची असते.
ज्यावेळी डांबराचे बिले माहे एप्रिल तेवीस मध्ये उपअभियंता सार्वजनिक बांधकाम उपविभाग क्रमांक एक यांनी वापरली, त्यावेळी बिल क्रॉस न करता ओरिजिनल डांबराची बिले ठेकेदाराला परत केल्याने तीच बिले ठेकेदाराने दुसऱ्या कामासाठी म्हणजेच राष्ट्रीय महामार्गावर वापरून न केलेल्या कामाच्या बिलाची रक्कम घेतलेली आहे. या सर्व कामात संगनमताने जवळपास साडेआठ नऊ कोटी रुपयाचा अपार झालेला आहे. अध्यक्ष महोदय, ही तीन प्रातिनिधिक उदाहरणं मी दिली आहेत. या कंपनीने अशा प्रकारची शेकडो कोटीची कामं घेतलेली आहेत आणि पैसे काढलेले आहेत आणि त्यामुळे अध्यक्ष महोदय त्या ना रत्नागिरी जिल्ह्यातले अनेक अधिकारी देखील यात सामील आहेत आणि तेही या भ्रष्टाचाराला तेवढे जबाबदार आहेत. अध्यक्ष महोदय, सरकारमधील लोकांनी रस्त्यावर वापरलेल्या जाणाऱ्या डांबरामध्ये भ्रष्टाचार करून सरकारचं तोंड काळं केलं असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. अध्यक्ष महोदय, संबंधित अधिकाऱ्यांवर व चौकी ठेकेदारावर फौजदारी गुन्हे दाखल झाले पाहिजेत. कंपनीने केलेल्या सर्व कामाची चौकशी करा. या प्रकरणाची गंभीर दखल घेऊन कंपनीवर दोषी अधिकाऱ्यांवर कडक कारवाई करा, अशी अध्यक्ष महोदय माझी आपल्याला अतिशय आग्रहाची आणि कळकळीची मागणी आहे. अध्यक्ष महोदय, त्या कंपनीचं नाव शेलार साहेब, त्या कंपनीचं नाव R D Samant construction company नावाची कंपनी. त्यामुळं माझी आपल्याला विनंती आहे अध्यक्ष महोदय की या कंपनीची मी त्यांचे मालक कोण आहेत, काय आहेत ह्याचा तपशील आहे माझ्याकडे, पण मी मुद्दामून घेत नाही. पण किमान जे अधिकारी याच्यात सहभागी आहेत आणि ज्या कंपनीचे संचालक आहेत त्या कंपनीने रत्नागिरी जिल्ह्यात अनेक कामं घेतलेली आहेत आणि त्यामुळं माझी आपणाला विनंती आहे की याची चौकशी सरकारने करावी आणि आज उत्तराच्या भाषणात या सगळ्याची चौकशी करावी. सरकारला जर काही कमी पडत असेल तर कागदपत्र माझ्याकडे आहेत.
या अधिकाऱ्यांवर कारवाई करण्याची मागणी जयंत पाटलांनी केली आहे, तेव्हा सरकार आता अधिवेशनात झालेल्या गंभीर आरोपांवर काय कारवाई करणार याकडे सगळ्यांचंच लक्ष लागलेलं आहे.